कोण आहे? कोण आहे?
भाऊ आहे माझा.
नमस्कार भाऊजी, आपली पहिलीच भेट आहे ना, त्यामुळे कदाचित तुम्ही मला ओळखलं नसेल.
आता तुझ्या बापाचीच इच्छा होती की तू नसताना आमचं लग्न व्हावं, त्यात आपला काय दोष?
हा भाऊजी, जाऊ द्या ना, जे झालं ते झालं, विसरून जा सगळं.
बरोबर आहे का?
पण माझी तुम्हाला एक विनंती आहे, माझ्या ताईला आमच्या घरात कधी सुख मिळालं नाही. आता तिचं तुमच्याशी लग्न झाले तर कमीत कमी तुमच्याकडून तरी तिला सुख प्रेम मिळू द्या ना.
म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? म्हणजे तुझी बहीण कुणाच्या घरी जाऊन भांडे घासते का, धुना धुते का? नाही. हा? आता छोटे मोठे भांडण होत असतात, बरोबर आहे.
अहो पण ते आता दोन जीवांची आहेत.
अच्छा
तुमच्या मुलाची आई होणार आहे ना ती, मग आता तुम्ही तिची काळजी नको का घ्यायला?
अच्छा, म्हणजे ही एकटीच बाई आहे का जी आई होणार आहे? म्हणजे का दुसऱ्या बाया आई झाल्याच नाही? ए गुणवंत्या, शांत राहा, एकदम बोलायचं नाही. हा? ही एक नंबरची निर्लज्ज वेश्या.
खूप झालं तुझं, खूप सहन केलं तुझं मी आतापर्यंत. हे बघ, आता जे बोललास ते बोललास, पण यानंतर माझ्या बहिणीविषयी एक शब्द तरी वाईट बोलशील ना तर घोट चिरून टाकेल तुला मी. चिंपट टाकेन. नाही ताई, मला नाही सहन होत सगळं, मला बोलू दे त्यांच्याशी. ताई, तू मला मारलंस, आपल्या लाडक्या भावाला मारलंस तू.
होय होय, मारलं मी तुला. आणि तुला माझ्या नवऱ्याला काही बोलण्याचा काही अधिकार नाहीये. जा जा, निघून जा इथून, निघून जा.
ठीक आहे ताई, निघून जाईन मी इथून, निघून जाईन मी इथून.
साले साहब, हा माझ्याच घरात येऊन माझा अपमान केला, माझा माझी कॉलर पकडली, मग माफी कोण मागणार?
अरे प्रकाश,
हा? एक शब्द बोलायचं नाही तो, एक शब्द बोलायचा नाही. चल माफी माग.
माफ करा भाऊजी, चुकलं माझं.
तसं नाही, अरे माझी कॉलर पकडलीस, माझा अपमान केलास, मग तुझं ते नाक आहे ना ते माझ्या पायाशी घास आणि माफी माग.
अहो, हे काय बोलताय तुम्ही?
एक शब्द बोलायचं नाही तो. चल माफी माग. माफी मागणार आहेस की नाही? असं कसं नाही मागणार? माग माफी माग, माग माफी.
घरात येऊन माझा अपमान करता हरामखोर.
अरे तू पहिल्यांदाच आमच्या घरी आलास आणि तुझा एवढा मोठा अपमान झाला आणि आम्ही काहीच करू शकलो नाही.
माझ्या बहिणीच्या सुखासाठी मला कितीही अपमान सहन करावा लागेल करेन, सगळं सहन करेन मी माझ्या बहिणीसाठी, सगळं सहन करेन.
गुणवंत्या, गुणवंत्या, दीनानाथ, तू होय, बरं झालं तू आलास. नाही बरंच काही विचारायचं आहे मला तुला.
अरे तुझ्या जाऊ दे, माझ्या एक आधी.
ए, बेटा, मला आता निघावं लागेल, मी येतो. चल, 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 चल.
थांबा दीनानाथ, कुठे निघालात तुम्ही? तर मला सांगितलं की तुझी ताई खूप सुखात आहे म्हणून सांगितलं ना. मग हे हे असं सुख मिळतंय तिला या घरात? मग दीनानाथ, तुमच्या नजरेत तर दुःख यापेक्षाही काय वेगळंच असेल ना? दीनानाथ, हो, जी लोक दुसऱ्यांचे लग्न लावून देतात ना त्यांना देवदूत समजल्या जातं आणि देवदूत फक्त पुण्य करतात. मग तुम्ही केलेले हे तुमचं पुण्य आहे की पाप? आणि मला एक सांगा, हिच्या जागी जर तुमची स्वतःची मुलगी असती तर अशाच घरी तिला दिला असतं तुम्ही? चार पैसे कमवायची त्याची लायकी नाही. अशा एका दारुड्या बेवड्या मुलाशी तिचं लग्न लावून दिलं असतं? सांगा ना.
ए बापू रवी, माझ्या हातून फार मोठी चूक झाली बेटा, मला माफ कर.
तुमच्या इतक्या निर्णयामुळे माझ्या बहिणीचं अख्खं आयुष्यच उद्ध्वस्त.